आमदार विजयकुमार देशमुख हे मागील काही महिन्यांपासून पक्षाच्या कार्यक्रमांना हजेरी लावताना दिसून आले नाहीत. यावरून ते नाराज असल्याच्या चर्चांना उधाण आलं. पण आता विजयकुमार देशमुख यांची नाराजी दूर झाल्याचे संकेत मिळत आहेत. विजयकुमार देशमुख यांनी भाजपच्या विभागीय आढावा बैठकीसाठी हजेरी लावली. विशेष म्हणजे माजी शहराध्यक्ष नरेंद्र काळेही त्यांच्यासोबत यावेळी होते. महापालिका आणि जिल्हा परिषद निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर ही उपस्थिती महत्त्वाची मानली जात आहे. सूत्रांच्या माहितीनुसार देशमुख यांनी अक्कलकोट तालुक्यातील काही जिल्हा परिषद गटांवर लक्ष केंद्रित केलं आहे. स्थानिक पातळीवरील काही भाजप पदाधिकारी त्यांच्या संपर्कात आहेत. हेच पदाधिकारी लवकरच भाजप प्रदेशाध्यक्षांची भेट घेणार असल्याची माहिती मिळत आहे. मागील काही दिवसांपासून देशमुख यांच्या गैरहजेरीमुळे ते नाराज असल्याच्या चर्चा होत्या. त्यांनी बैठकीला उपस्थित राहून पुन्हा संघटनात्मक हालचालींना गती दिली आहे. त्यामुळे आगामी निवडणुकांमध्ये देशमुख गट सक्रिय भूमिका घेणार असल्याचं स्पष्ट झालं आहे. या हालचालींमुळे भाजपमध्ये नव्यानं समन्वय साधला जातोय का, याकडे राजकीय वर्तुळाचं लक्ष लागलं आहे.